मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या व्यक्तीचं सध्या सर्वत्र कौतुक होत आहे, कारण त्याने एका कुत्र्याला म्हणजेच श्वानाला जीवदान दिलं आहे. जे भल्या भल्यांना जमत नाही ते या व्यक्तीने करून दाखवलंय. या व्यक्तीने त्या कुत्र्याला चक्क मरणाच्या दारातून खेचून आणलंय. चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यामध्ये एका श्वानाला ताबडतोब वैद्यकीय मदतीची गरज होती. तो डॉग आपल्या मालकींसोबत बागेत फिरायला आला होता, पण अचानक त्या कुत्र्याची तब्येत खराब होते आणि तो बेशुद्ध पडतो. त्याला या अवस्थेत पाहून एक व्यक्ती त्याच्या मदतीला धावत येतो. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, तो व्यक्ती श्वानाला सी पी आर देताना दिसत आहे, तरीही श्वान हालचाल करत नव्हता. शेवटी त्या व्यक्तीने श्वानाला किस करून सी पी आर दिला. असं त्याने दोन तीन वेळा केलं आणि हे काय, त्या श्वानाने श्वास घेतला आणि तो शुद्धीवर आला. नंतर तो डॉग आपली शेपटी हलवायला लागतो. हे पाहून सगळेजण भावूक होतात. नेटकरी हा व्हिडिओ पाहून भावूक झाले आहेत. नंतर हा डॉगी उठून बसतो आणि त्या व्यक्तीच्या अवतीभोवती उड्या मारायला लागतो, जणू काही तो त्या व्यक्तीचे आभार मानतोय. त्या व्यक्तीने आपला जीव वाचवला ही जाण त्या श्वानाला झाली, हेच त्याच्या या उड्यांमधून दिसून येत आहे. या पाळीव श्वानाची मालकीण यांनी देखील या व्यक्तीचे आभार मानले आहेत. या जगात जिथे रक्ताची नाती एकमेकांना दगा देतात, माणसू माणसाचा वैरी आहे, अशा या दुनियेत जेव्हा असा व्हिडिओ समोर येतो तेव्हा आयुष्यात असेही देवदूत आहेत यावर विश्वास बसतो आणि मन सकारात्मक होतं. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.